Walmik कराडवरती मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झाला. SITने कोर्टामध्ये ते पुरावे दिले. ज्या दिवशी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी Walmik Karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांचं फोनवरती बोलणं झालं होतं, हे CDRमध्ये स्पष्ट झालंय. यानंतर अजित पवारांनी बीडमधील राष्ट्रवादीची कार्यकारिणी तात्काळ बरखास्त केली, कारण की या कार्यकारिणीमध्ये धनंजय मुंडेने नेमलेले सर्व व्यक्ती होते. त्यामुळे आता धनंजय मुंडेचा राजीनामा अजित पवार लवकरच घेतील, कारण की गेल्या 2-3 दिवसामध्ये जे काही प्रकार घडतायत आणि जे काही गोष्टी समोर येतात त्यावरून अजित पवारांनी धनंजय मुंडेच्या डोक्यावरून हात काढून घेतलाय हे स्पष्ट होतंय. पण मुंडेच्या राजीनामाबद्दल अजित पवारांनी अजून एकही शब्द काढलेला नाही, कारण की राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेता अजित पवारच आहेत आणि तेच ठरवू शकतात मुंडेचा राजीनामा घ्यायचा की नाही. याच्यावरती अजित पवार नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
त्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलं होतं कुणालाही त्या हयगय करायची नाही. जे दोषी असतील, जे कुणी त्याच्याशी संबंधित असतील, कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची. आणि त्या दिवसापासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. एक आहे की महिना होऊन गेला, त्यांचं कुटुंब देखील, त्यांची पत्नी असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांचा भाऊ असेल, ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढं काही होतंय का नाही, होतंय की नाही, होतंय की नाही. वास्तविक यंत्रणा, <clears throat> police यंत्रणा पोलिसांचं काम करते, CID मार्फत करते, SIT मार्फत करते, अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत. न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेत. आम्ही सगळ्यांनी तिथं अशी भूमिका घेतली, जे कुणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही, कारण ही निगरून हत्या ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपवून घेणार नाही. आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे. हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं. ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे. खरोखरीच ही घटना अतिशय निगरून आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे. ह्यामध्ये कुणी सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, कुणी त्रयस्थ असो, ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो, त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.
बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. परळी बंदच वाल्मिक कराडांसाठी होती. अख्ख्या परळीमध्ये सर्वजण म्हणजे रॉकेल ओतून अंगावर घेण्यापर्यंत प्रकार घडलेले आहे. पालकमंत्रीपदासंदर्भात अजून कुठलाच निर्णय?
तिथं अतिशय चांगले SP पाठवलेले आहेत. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण चौकशी करा की यावेळेसचा पाठवलेला SP कडक आहेत की नाही. त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण सूचना त्यांना दिलेल्या आहेत, पूर्ण अधिकार दिलेला आहे.
तुम्ही पालकमंत्री पदाची जबाबदारी घेणार का बीडची? कारण
ज्या राज्यामध्ये पालकमंत्री पद, मंत्री पद, डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो. पाठीमागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदेंच्याकडे तो अधिकार होता, कारण ते राज्याचे प्रमुख होते. आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेलं आहे, त्याच्यावर त्यांचा अधिकार आहे. त्यांनी थोडंसं एक गोष्ट खरी आहे, निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे होतं, आता यायला काही वेळ लागला, त्याच्यानंतर खातेवाटप व्हायला वेळ लागला आणि आता तुमच्या ह्याचा पालकमंत्री पदाचा, परंतु आज काहीतरी पानिपतला गेलेले आहेत मुख्यमंत्री, उद्या आपल्याकडे प्राईम मिनिस्टर येत आहेत, दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत. उद्या सगळ्या आमदारांना आम्हाला ते भेटणार आहेत, त्यांनी वेळ पण दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री पण दिवसभर त्यांचं welcome केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर. पण आणि दावोसला पण मला वाटतं 19 तारखेला त्यांना जायचंय, 19 तारखेला ते दावोसला जाणार आहेत. त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देतील.
सर, Dhananjay Munde यांचा राजीनामा घेण्यात येणार का? कारण की
जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं, मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतायत.
दादा, दादा, हार्वेस्टर अनुदानाच्या संदर्भात तुम्हाला शेतकरी तुम्हाला तुम्हाला दादा, तुम्हाला शेतकरी भेटलेले होते हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात. तत्कालीन कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्या जवळचे Walmik कराडांनी पैसे घेतलेत शेतकऱ्यांकडून.
नाही नाही नाही, त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत, त्याची चौकशी करण्यात यावी. जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू. मी आत्ता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले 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 नाही, हो मग तेच म्हणतो ना, मी पण शेतकरी आहे बाबा, मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले.
पण शेतकऱ्यांनी तसेच पोलीस स्टेशनमध्ये गेले.
मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो. मी काय करतो, तुम्हाला वेळ देतो, त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच शिरता. मी इतकं स्पष्ट सांगतो, सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत. मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाहीये.
महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे, कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे, प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली पाहिजे. आपल्या आजूबाजूला कोण आहेत, कसे वागतात, कसे बोलतायत, लोकांशी कसे संबंध ठेवतात, त्याचं पण भान आमच्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे. या संदर्भामध्ये आता ज्या काही इन्क्वायऱ्या चालल्यात किंवा आपण जे म्हणताय, कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जर कुणाला काही लाच द्यावी लागली असेल आणि त्याचे पुरावे असतील तर ते आम्हाला द्या, आम्ही त्याची चौकशी करू आणि दोषींना त्या ठिकाणी शासन करू.
च्या राजीनामाबद्दल अजित पवारांनी अजून एकही शब्द काढलेला नाही, कारण की राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेता अजित पवारच आहेत आणि तेच ठरवू शकतात मुंडेचा राजीनामा घ्यायचा की नाही. याच्यावरती अजित पवार नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू. खरं तर हे प्रकरण सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्व आरोपींना फाशी किंवा जन्मठेप होण्याबाबत आहे. पण या सर्व घटनेमध्ये धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची चर्चा होत आहे, कारण की मुंडे हे मंत्रिपदामध्ये आहेत. मंत्रिपदामध्ये असल्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी चौकशीमध्ये काहीतरी अडथळा येऊ शकतो. त्यामुळे मुंडेंनी राजीनामा देणे गरजेचं आहे, किमान तोपर्यंत जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्व चौकशी होत नाही. पूर्ण चौकशी झाल्यानंतर धनंजय मुंडेंनी पुन्हा मंत्रिपद घ्यावे, पण तोपर्यंत आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, असे महाराष्ट्रातील जनतांची मागणी आहे. यावरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.